ये ये.
हे बघ, मी मस्त आहे की उभा राहिलो.
ती खड्डा हे गुफा केवढी मोठी खड्डा आहे. हीच आपण बोलायचो ना, हे आहे गुफा आहे, गुफा आहे हीच ना.
बघा ना केवढं.
अच्छा, आतमध्ये जाऊन बसली तर सारखं पोलीस घाबरणार
अरे हे बघ कशी उतरत आहेत, घाबरले वाटतं.
अरे चढताना चढू शकतो, उतरू नाही शकत रे.
ना.
चढताना चढू शकतो आपण.
उतरताना लय भारी पडते.
अरे बाबा घसरला ना डायरेक्ट खाली.
मग जेवणला हेच बोलवतो नको म्हणून, तो जेवण भेटतो इथून मधून उतरू होता तिथे ह्याला.
पूर्णच लोक.
अरे पायवाट असते ना तर काय वाटत नाही बाबा, आपण जाऊ शकतो. आपल्याला माहिती पण नाही पायवाट कुठून आहे.
पूर्णच लोक आहेत.
मग आणि ओला येणार आहे आता
या लवकर.
लवकर लवकर.
माती, काय घसरणार तुझी.
काय घसरतोय
ये घसरत घसरत खाली ये.
हा हळूहळू ये, घसरत घसरत नको.
ये काय नाही, खाली गवत आहे, ये.
अरे काय नाही.
इथून घाम
ये आम्ही हळू ये मेले तू इथून इथून लेफ्टला.
आता कुठे आहे पण?
त्या साईडने, त्या साईडने
तू आमच्याला नाही यायचं लक्ष दे.
हे बघ इकडून ये आता ये.
उभे राहा, उभे राहा दोघं.
हा स्टायलिश उभे राहा.
यो ब्रो,
यो ब्रो.
आता निघणार आहे आपला आता. कसं उतरू शकतो?